रामकृष्ण हरी मंडळी, तर आज मी परत आले शेताकडे. आज यायची इच्छा तर नव्हती, पण आलू लावायला बाई सांगितली आणि तिने वेळेवर नाही म्हटलं. मग पप्पा एकटेच जाणार होते, मग मीही येऊन गेली. तर पप्पा आणि मी दोघांनी मिळून 23 किलो आलू लावले. खास म्हणजे मला आलू लावायला खूप मजा वाटत होती. अर्ध्यापेक्षा जास्त काम झाल्यानंतर हाताकडे लक्ष गेलं. हाताची आगही होत होती. विचार केला, पप्पा रोज शेतात काम करतात, त्यांना किती त्रास होत असणार, पण ते अजिबात सांगत नाही. माझी तर पाय आणि पाठी अकडून गेली होती. मग थोडे पाणी पिऊन घेतले आणि आलू घेऊन परत गेले लावायला. बघितलं ना जुगाड टोपलीचा. एक टोपली लावून झालं की थोडं पाणी पिले, ते या प्रकारे काम करत होती. आलू लावून झाल्यानंतर पप्पांनी पाटपाण्यांनी पाणी लावलं आलूला. पाणी मस्त गारगार होतं, त्यातही मस्त हात धुवून घेतले. मग आली जेवण करायला, त्यातही डबा खुलत नव्हता. मग पप्पाला आवाज दिला तर ते येतपर्यंतच डबा उघडला. आज डब्यावर डाळ भाजी आणि भाकर आणली होती. हे साईडला बघता आहात, हे माझं शेतातील सेफ्टी गार्ड आहे. पप्पाही हसत होते की खरंच तू मारशील का म्हणून कोणी तुला नुकसान पोचवायला आलं तर. मग परत आली आलू लावले त्या भागात आणि या पाण्यात खेळायची वेगळीच मजा होती. बघा पाणी कसं ओलायचं असतं शेतामध्ये. या भागात पालक, मेथी आणि सांबार लावलेला आहे. तर चला आता निघतो आहे घराकडे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.